जय भीम, जय महाराष्ट्र. आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे. मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी कायद्याने काम केलं. कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत नसतंय, पण कायद्यानं काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्वाश्रमीचे काही सहकारी, डायरेक्ट नाव घेतो ओमराजे उंब निंबाळकर, त्यांचे भाऊ ठाण मांडून वकील घेऊन बसले. दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला, वकील उभा केले, लेखी ऑब्जेक्शन घेतले. ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ काय असतील ते काय म्हणतात त्याला, अकरा गुन्हे आहेत तर आठ दाखवले. अरे तीन फायनल झाले ना, ते गुन्हे आत्ता दाखवत असतील, परंतु प्रॉपर्टीबद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही की अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या, हे निग्लिजेबल आहे. आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बार्शीमध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये, माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये, आजही उद्धव सेनेचे शिंदे साहेबाचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंधळकरांनी सर्व पणाला लावलेला आहे. आणि अन्नछत्रावर काय असेल ते, आणि आत्ता कुठे तेरा वर्षानंतर मला आंब माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला, तेरा दिवसात न्याय दिला. आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, आमचे अण्णा जाधव साहेब आहेत, आमचे प्रवीणजी आहेत आणि इतर आमचे कोले साहेब आहेत या आणि महासाहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला. अनेक फोन गेले, त्यांना माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकराचं रक्त आहे. गणपतराव आंधळकर हिंद केसरी अण्णा बिराजदार आप्पा अण्णा माझे सडू होते आणि हे पैलवानी रक्त तुला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.